नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स मध्ये तुम्हाला या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळते. केंद्र सरकारची या ठिकाणी तुम्हाला नोकरीची संधी आलेली आहे. मित्रांनो, जर तुमचं दहा-, दहावी झालंय, बारावी झालंय, त्याचबरोबर तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मित्रांनो, याचे फॉर्म सुरू झालेले आहेत. फॉर्म सुरू होऊन या ठिकाणी दोन ते तीन दिवस झालेले आहेत मित्रांनो, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी सॅलरीचा जर विचार केला मित्रांनो, तर अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळते. परमनंट या ठिकाणी जॉब असणार आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचंय. तर काय क्रायटेरिया असणार आहे, कोणकोणत्या पोस्ट आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. पण त्याआधी चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला Notificationला दिसतील. तर जास्तीत जास्त वेळ न घालवता चला बघूया स्क्रीनवर. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता Government of India Ministry of Defence यांच्या या जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, सिव्हिलियन पोस्ट आहेत, तर या ठिकाणी नक्की अप्लाय करायचं आहे. मटेरियल असिस्टंट यासाठी दहा जागा आहेत. अनरिझर्व कॅटेगरीसाठी ईडब्ल्यू एस साठी एक जागा आहे, ओबीसी साठी पाच जागा, एस सी साठी दोन, एस टी साठी एक जागा आहे. टोटल या ठिकाणी एकोणीस जागा आहेत. ज्युनियर ऑफिस असिस्टंट साठी या ठिकाणी अनरिझर्व कॅटेगरीसाठी बारा जागा आहे, ईडब्ल्यू एस साठी दोन जागा, ओबीसी साठी सात जागा, एस सी साठी चार जागा, एस टी साठी दोन जागा, अशा या ठिकाणी सत्तावीस जागा आहेत. सिव्हिल मोटर ड्रायव्हर यासाठी अनरिझर्व कॅटेगरीसाठी तीन जागा आहेत, ओबीसी साठी एक जागा आहे, अशा टोटल या ठिकाणी चार जागा आहेत. टेली ऑपरेटर ग्रेड टू यासाठी सात जागा आहेत, अनरिझर्व कॅटेगरीसाठी ईडब्ल्यू एस साठी एक, ओबीसी साठी तीन जागा आहेत, एस सी साठी दोन जागा, एस टी साठी एक जागा, अशा टोटल या ठिकाणी चौदा जागा आहेत. फायरमॅन साठी एकशे दोन जागा आहेत, अनरिझर्व कॅटेगरी ईडब्ल्यू एस साठी चोवीस जागा आहेत, ओबीसी साठी सहासष्ट जागा आहेत, एस सी साठी सदोतीस जागा आहेत, एस टी साठी अठरा जागा आहेत, अशा टोटल दोनशे सत्तेचाळीस या ठिकाणी जागा आहेत. कार्पेंटर अँड जॉईनर यासाठी या ठिकाणी अनरिझर्व कॅटेगरीच्या पाच जागा आहेत, ओबीसी ची एक जागा आहे, एस सी ची एक जागा आहे, अशा टोटल या ठिकाणी सात जागा आहेत. पेंटर अँड डेकोरेटर यासाठी अनरिझर्व कॅटेगरीच्या चार जागा आहेत, ओबीसी साठी एक जागा आहे, अशा टोटल या ठिकाणी पाच जागा आहेत. त्याचबरोबर एम टी एस साठी सात जागा, त्याचबरोबर त्याचबरोबर एम टी एस साठी सात जागा आहेत, अनरिझर्व कॅटेगरी ईडब्ल्यू एस साठी एक जागा, ओबीसी साठी दोन जागा, एस सी साठी एक जागा, अशा टोटल या ठिकाणी अकरा जागा आहेत.
त्या ट्रेड्समॅन साठी या ठिकाणी एकशे एकोणसाठ जागा आहेत. ईडब्ल्यू एस साठी अडोतीस जागा आहेत. ओबीसी साठी एकशे पाच जागा आहेत. एस सी साठी अठ्ठावन्न जागा आहेत. एस टी साठी एकोणतीस जागा आहेत. अशा या ठिकाणी तीनशे एकोणनव्वद या ठिकाणी जागा आहेत. या ठिकाणी तुम्ही विश्लेषण बघू शकता. हे कास्ट वाईज या ठिकाणी रिझर्वेशन या ठिकाणी कास्ट वाईज या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. त्यानंतर या या ठिकाणी तुम्ही बघू शकता सेवन पे कमिशन या ठिकाणी लागू आहे. या ठिकाणी लेवल पाचचा पहिल्या पोस्टसाठी लेवल पाचचा एकोणतीस दोनशे ते या ठिकाणी बघू शकता तुम्ही ब्याण्णव तीनशे पर्यंत या ठिकाणी सॅलरी मिळते. त्याचबरोबर ही जी सर्वात शेवटची पोस्ट आहे त्या ठिकाणी लेवल वन चा या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळते अठरा अठरा हजार ते या ठिकाणी छप्पन हजार नऊशे पर्यंत या ठिकाणी सॅलरी मिळते. तर सॅलरी खूप चांगली आहे मित्रांनो, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर आता बघणार आहोत आपण प्रत्येक पोस्ट वाईज या ठिकाणी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. जी पहिली पोस्ट आहे मटेरियल असिस्टंट, या ठिकाणी एज लिमिट दिलेले आहे अठरा वर्ष ते सत्तावीस वर्ष या ठिकाणी एज लिमिट दिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी रिलॅक्सेशन सुद्धा दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी डिग्री असणं गरजेचं असणार आहे. एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर दुसरी पोस्ट आहे ज्युनियर ऑफिस असिस्टंट, या ठिकाणी तुमच्याकडे बारावी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर टायपिंग स्पीड तुमच्याकडे पस्तीस वर्ड्स पर मिनिट या ठिकाणी इंग्लिश ऑन कम्प्युटर किंवा typing speed of thirty words per minute in Hindi computer या ठिकाणी तुमचं असणं गरजेचं असणार आहे. सिव्हिल मोटर ड्रायव्हर या पदासाठी या ठिकाणी तुमच्याकडे दहावी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं असणार आहे. टेली ऑपरेटर ग्रेड टू यासाठी बारावी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इंग्लिश सब्जेक्ट या ठिकाणी कंपल्सरी असणार आहे. त्याचबरोबर तुम तुम्हाला या ठिकाणी फ्लुएन्सी इन स्पोकन इंग्लिश असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर आहे फायरमॅन. फायरमॅन साठी या ठिकाणी दहावी पास असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर कार्पेंटर अँड जॉईनर यासाठी दहावी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या ट्रेड मधून तुमचा I T I complete झालेला असणं गरजेचं आहे. पेंटर अँड डेकोरेटर या ठिकाणी सुद्धा दहावी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचा त्या ट्रेड मधून I T I complete झालेला असणं गरजेचं असणार आहे. एम टी एस साठी या ठिकाणी मॅट्रिक्युलर पास या ठिकाणी दहावी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ट्रेड्समॅन या ठिकाणी दहावी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्टिफिकेट इन ट्रेड त्या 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 ट्रेड मधनं तुमच्याकडे certificate I T I course असणं गरजेचं असणार आहे. तर हे फॉर्म सुरू झालेले आहे. फॉर्म सुरू होऊन दोन ते तीन दिवस झालेले आहे. तर तुम्हाला एकवीस दिवसाच्या आत या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. ही यांची साईट आहे, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. ह्या साईट वरती जाऊन तुम्ही ही यांची ऑफिशियल साईट आहे, या साईट वरती जाऊन तुम्ही हा ऑनलाईन ऍप्लिकेशन भरू शकता.
या ठिकाणी बघू शकता, कॅटेगरी वाईज या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. एस सी एस टी कास्टसाठी पाच वर्षाचं, ओबीसी तीन वर्षाचं, पीडब्ल्यू बी डी साठी दहा वर्ष, पीडब्ल्यू बी डी ओबीसी कॅटेगरीसाठी तेरा वर्ष, P W B D P W B D S C S T कॅटेगरीचं पंधरा वर्षाचं या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅन या ठिकाणी तीन वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे. चॅनलला पहिल्यांदा आला आहे मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, त्यानंतर आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की या ठिकाणी स्किल टेस्ट आणि फिजिकल टेस्ट या ठिकाणी कशा प्रकारे असणार आहेत, कोणकोणत्या पोस्टसाठी असणार आहे. तर मटेरियल असिस्टंटसाठी या ठिकाणी म्हणजे डायरेक्टली या ठिकाणी रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. त्याचबरोबर दुसरी पोस्ट आहे जे ओ ए, यासाठी टायपिंग प्रोफिशियन्सी टेस्ट घेतली जाणार आहे. पस्तीस वर्ड पर मिनिट या ठिकाणी घेतली जाणार आहे किंवा thirty thirty words per minute Hindi computer typing या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याचबरोबर सी एम डी या ठिकाणी ड्रायव्हिंग टेस्ट घेतली जाणार आहे. टेली ऑपरेटरसाठी डायरेक्टली या ठिकाणी रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. फायरमॅनसाठी काही फिजिकल क्रायटेरिया दिलेला आहे, मेजरमेंट्स वगैरे या ठिकाणी असणार आहे. हाईट विदाउट शूज या ठिकाणी वन सिक्स्टी फाय सेंटीमीटर असणं गरजेचं असणार आहे. चेस्ट, त्याचबरोबर वेट या ठिकाणी त्यांनी डिटेल दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर फिमेल कॅटेगरीसाठी, त्याचबरोबर मेल कॅटेगरी साठी या ठिकाणी डिटेल त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर या, या ठिकाणी रिटन एक्झाम सुद्धा घेतली जाणार आहे फायरमॅन पोस्टसाठी. कार्पेंटर अँड जॉईनर ह्यासाठी सुद्धा या ठिकाणी स्किल टेस्ट घेतली जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी रिटन टेस्ट सुद्धा असणार आहे. पेन डेकोरेटरसाठी सुद्धा या ठिकाणी टेस्ट घेतली जाणार आहे. त्यानंतर रिटन टेस्ट सुद्धा असणार आहे. एम टी एस साठी डायरेक्टली रिटन टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याचबरोबर जी शेवटची पोस्ट आहे ट्रेड्समॅन या ठिकाणी, त्यासाठी सुद्धा फिजिकल क्रायटेरिया या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर रिटन टेस्ट सुद्धा या ठिकाणी घेतली जाणार आहे. या ठिकाणी जे सब्जेक्ट आहेत, जी एक्झाम रिटन टेस्ट घेतली जाणार आहे त्यासाठी या ठिकाणी त्यांनी लेवल पे लेवलच्या नुसार या ठिकाणी पोस्ट नुसार या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे की तशा प्रकारे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता general intelligence and reasoning subject आहे पन्नास क्वेश्चन पन्नास मार्काला. न्यूमेरिकल ॲप्टिट्यूड या ठिकाणी पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्काला आहे. जनरल इंग्लिश पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्कला. जनरल अवेअरनेस आहे पन्नास क्वेश्चन पन्नास मार्काला. असे टोटल या ठिकाणी वन फिफ्टी क्वेश्चन्स विचारले जाणार आहे. दोन तासाचा पेपर असणार आहे. सेकंड जे जे बारावीच्या लेवलला या ठिकाणी पेपर्स असणार आहेत त्यांचा सिलेबस सुद्धा तुम्ही बघू शकता. सब्जेक्ट सेम आहे, या ठिकाणी दोन तासाचाच पेपर असणार आहे. वन फिफ्टी मिनिट्स या ठिकाणी दिले जाणार आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या. त्याचबरोबर त्यांच्या ऑफिशियल साईट वरती जाऊन तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. फॉर्म सुरू होऊन दोन ते तीन दिवस झालेले आहेत मित्रांनो. एकवीस दिवसाच्या आत या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तर लवकरात लवकर या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.